नमस्कार मित्रांनो, मी निलेश शिगवण माझ्या N for NEEL YouTube चॅनलला आणि आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, मी आता नालासोपारा वेस्टला आहे आणि वेस्टला आहे ना मिसल महोत्सवचं आयोजन आहे आणि हे आयोजन आहे ना साई चैतन्य धाम साई मंदिर आणि अ, पोलीस अ, स्टेशनच्या अगदी समोरच आहे. ते आज आपण आता कव्हर करणार आहोत. इथे भरपूर मिसळचे स्टॉल आहेत, ते कव्हर करणार आहोत, त्यांचे प्राईस किती हे सर्व आपण ते तिथे जाऊन बघणार आहोत. तर व्हिडिओ कंटिन्यू ठेवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मित्रांनो, हे महोत्सव आहे ना तीन दिवस चालणार आहे, सात, आठ, नऊ, शुक्रवार, शनिवार, रविवार. आणि याच्या टायमिंग आहे संध्याकाळी चार ते रात्री दहा वाजेपर्यंत आणि शनिवार आणि रविवार सकाळी आठ ते एक आणि संध्याकाळी चार ते दहा असा टायमिंग असणार आहे. तर अ, व्हिडिओ कंटिन्यू ठेवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग जाणून घेऊया काय रेट आहेत, कुठले कुठले स्टॉल आहेत. चला तर नालासोपारा वेस्टला आलात ना तर वेस्टला उतरलात ना तर इथे समोरच आहे बघा. अ, आणि इथे आहे ना हे बघा इथे लिहिले पण. आणि इकडे समोर आहे ना पोलीस चौकी आहे आणि इथे हे बघा इथे ग्राउंडचं गेट आहे. चालत आलं तर पंधरा मिनिटं आहे आणि ऑटोने आलं तर पाच मिनिटात पोहोचल. आणि या गेटच्या समोरच आहे हे बघा इकडे मिसल महोत्सव आहे सात, आठ, नऊ मार्च. आणि हे बघा टायमिंग पण लिहिलं आहे. शुक्रवारी म्हणजे आज अ, शुक्रवार टायमिंग आहे चार ते दहा आणि शनिवार आणि रविवार सकाळी आठ ते एक आणि दुपारी चार ते दहा आहे. हे बघा. आणि इथे आहे ना साईबाबांचं मंदिर पण आहे, साई चैतन्य धाम म्हणून. समोर बघा गणपतीची मूर्ती आहे.
क्या बात है यार, और खाने हो और चार आने वाले हैं, तो आप एंजॉय कीजिए।
आज पहिलाच दिवस आहे.
और खाना खाने के बाद अगर आपको किसी काउंटर की मिसल अगर बहुत पसंद आती हो तो आप जरूर हमें बताइए और मालिक को बोलना ना भूलिए।
आणि इकडे बघा इकडे साईबाबांचं मंदिर आहे वरती.
ओके, आप सब कलीग है, कॉलेज स्टूडेंट हो, दोस्त हो, किस स्कूल के हैं?
हे बघा इकडे सर्व स्टॉल आहेत.
कौन से स्कूल से आप? और कौन से वार्ड है यहाँ पे?
पहिला दिवस आहे, पहिल्या दिवशी पण खूप गर्दी आहे.
कौन से वार्ड यहीं पे आप रहते हैं?
एक एक आता स्टॉल आपण कव्हर करणार आहोत. हा दादांचा पहिला स्टॉल आहे सद्गुरू कृपा मुखवास. हे दादांच्याकडे आहेत ना सर्व हे मुखवास आहेत. हे बघा. नमस्कार दादा.
जय महाराष्ट्र, नमस्कार.
दादा, तुमच्याकडे कुठले कुठले अ, मुखवासमध्ये कुठले कुठले व्हेरायटी आहेत आणि रेट काय?
पहिलं मी माझं नाव सांगतो.
ओके,
मी हरीश लक्ष्मण करगळ, हरीश करगळ, मी राहणारा विरार. पण आम्ही मुंबईभर जेवढा मालवणी जत्रोत्सव होतो त्यामध्ये आमचा बावीस वर्षापासूनचा स्टॉल आहे.
बरोबर. बरोबर.
आणि आपलं कमीत कमी आपल्याकडे एकशे तीस ते एकशे चाळीस व्हेरायटी उपवास भेटतो आपल्याकडे, एकशे चाळीस व्हेरायटी.
ओके, एकशे चाळीस व्हेरायटी आहेत. बरोबर.
त्यामध्ये पानाचा आलं आहे, गोड आलं आहे आपल्याकडे सर्दी खोकला कफसाठी.
बरोबर.
ते तर पानाचा मुखवास आहे.
बरोबर
पानामध्ये स्पेशल महाबळेश्वरचं स्पेशल गुलाब पान आहे. त्याच्यामध्ये सुपारी नाही आहे, खजूर नाही आणि इसेन्स नाही आहे.
बरोबर.
त्यामध्ये जगप्रसिद्ध मघई पान पण आहे आपल्याकडे. आणि तुम्हाला थंड आणि गोड नॉनव्हेज झाल्यानंतर काय खायचं असेल तर नागरवेलचं खायचं.
दा- दादा रेट काय?
ह्याच्यात कमीत कमी साठ रुपये पन्नास ग्राम पासून ते दीडशे रुपये शंभर ग्राम पर्यंत असतो.
साठ रुपयापासून स्टार्ट आहे, पन्नास ग्राम.
हा, पन्नास ग्राम.
बरोबर. आणि
आणि मधातला आवळा पण आहे आपल्याकडे.
बरोबर.
श्रीखंड, सोन्याची श्रीखंड गोळी आहे. त्यामध्ये पानगोळी पण आहे, पानाची गोळी, ही जांभूळची जिरा गोळी.
ओके, हे काय? पानाची गोळी.
हा प्रकार डायबिटीससाठी नाही, पण डायबिटीस वाल्यांनी खाल्ला चवीसाठी तरी चालतो.
ओके, बरोबर बरोबर. दादा हे काय रेट?
हे दीडशे रुपये शंभर ग्राम, ऐंशी रुपयाचं पन्नास ग्राम.
ओके, दीडशे रुपये शंभर ग्राम. बरोबर.
राणा राणा बोल रहे कि आप बोलेंगे.
सर्व दादांकडे हे मुखवास आहेत. हे बघा दादांचा स्टॉल आहे, सद्गुरू कृपा मुखवास, नक्की भेट द्या.
अच्छा, मैं कुछ बोलूंगा तो आप रिप्लाई देंगे.
Thank you दादा. हे विठू माऊली मिसळ आहेत, नाशिकवरून आहेत. हे एवढ्या एवढ्या सर्व मिसळ आहेत त्या दादांच्याकडे. हे बघा
क्रिकेटच्या ग्राउंडवर बताइए, कोशिश कीजिए, कोशिश करने वाले की कभी हार नहीं, ऐसा मैंने सुना है बड़े बुजुर्गों से.
इकडे कॉम्बो मिसळ आहे, कांबो मिसळ. इकडे काळा रस्सा आहे आणि इकडे तांबडा रस्सा आहे.
हाँ बोलिए.
हे बघा
तेज कम, सहा कम,
इकडे बघा समोर आहे ना विठुरायाची मूर्ती आहे.
हाँ बरोबर आहे. दोन अंपायर,
हे इकडे सर्व लावले. दादा नमस्कार.
नमस्कार दादा, बोला.
दादा दादा कुठल्या कुठल्या व्हेरायटी आहेत अं, मिसळमध्ये?
सही आंसर है.
नाशिकचा काळा रस्सा आहे, पुण्याचा तांबडा रस्सा आहे.
ओके ओके,
नाशिकचा काळा रस्सा चुलीवरती भाजलेल्या मसाल्यापासून बनलेला आहे.
थर्ड अंपायर स्टेडियम में रहेगा, मैंने मैदान पे बोल रहा हूँ. दीदी डर
बरोबर
पुण्याचा तांबडा रस्सा हा रेग्युलर मध्ये आणि दोघांचा कॉम्बो आपण एकशे साठ रुपयाला दिलेला आहे.
गई, दीदी डर गई, कोई बात नहीं. तो चलिए फिफ्टी परसेंट डिस्काउंट में
बरोबर.
काळा रस्सा, तांबडा रस्सा, गुलाबजाम, दही, पापड, चार पाव एकशे साठ मध्ये लोकांना परवडेबल
आईफोन मोबाइल, ये जो कूपन है मैं
हे
मिसळ.
उनको दे रहा हूँ, लेकिन आईफोन मोबाइल का शॉप
तिन्ही पण एकशे साठ रुपये आहे का?
ही एकशे साठला आणि या शंभरला आहे.
कल बंद है,
ओके,
रस्सा अनलिमिटेड आहे.
इसलिए मैं थोड़ा सा स्किप कर रहा हूँ.
बरोबर. मित्रांनो हे बघा कॉम्बो मिसळ आहे एकशे साठ रुपये आणि अं, रस्सा आहे ना याच्यात अनलिमिटेड आहे.
जो कूपन यहाँ पे आप जरूर ले सकते हो, जहाँ पे भी आप बुक रहेगा.
आणि या दोन आहेत ना थाळी शंभर रुपये आहेत, त्याच्यामध्ये रस्सा पण अनलिमिटेड येणार. आणि हे बघा इकडे पण दादा हे कसे?
बहुत सारे एक्टिविटी है. Thank you so much sir, thank you.
ही शंभरला म्हणजे हा डिस्प्ले तुम्हाला तिकडे
तिकडे भेटणार. बरोबर. इकडे बघा इकडे पण आहे. दादाने हे सर्व डिस्प्ले लावले.
सर्व
आणि काला रस्सा, तांबडा रस्सा छोटी आहे ना थाळी शंभर रुपये हे आणि एकशे साठ रुपये.
स्टॉलवरती आणि हे पुण्याची मस्तानी, हो my God,
हे बघा.
जिभेची चोचले पुरवायला आहे.
दादा तुमचं नाव?
मलाई मस्तानी, मँगो
माझं नाव पंकज ठुबे.
ओके
मस्तानी, सीताफळ मस्तानी
आम्ही नाशिकचे, त्र्यंबकेश्वर,
ओके
स्टॉल मलाई
त्र्यंबकेश्वर.
दादा धन्यवाद.
कुल्फी फालुदा
मित्रांनो हे राजेशाही मिसळ आहे, हे बघा.
तुम्हाला आवडतील मुखवास काउंटर.
आणि इकडे छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती आहे इथे, खूप छान.
हरीश दादा, तुमचं मूल्यांकन खूप आपण होतं, म्हणजे काय काय जास्त काय आज विकलं जातं?
आणि इकडे सर्व डिस्प्ले लावलाय बघा इकडे. हे बघा राजेशाही कॉम्बो मिसळ आहे आणि मुगाची हिरवी मिसळ आहे, इकडे मटकी मिसळ आहे. हे बघा सर्व डिस्प्ले लावले. आणि आपले दादा आहेत. दादा नमस्कार.
बोला.
कुठले कुठले मिसळ आहेत आणि रेट काय आहे?
लास्ट टाइम आपला लालबागला होता, लालबागच्या राजाच्या
मटकी मिसळ.
ओके, मटकी मिसळ काय रेट आहे?
ठिकाणी मैदान होता. तिथं तुम्ही मला ही पेरूची ही वडी
मटकी मिसळचा शंभर रुपये,
ओके,
ही पेरूची ओरिजिनल वडी ही आवर्जून खाऊन
मुगाच्या मिसळचा शंभर रुपये
बरोबर.
बघा.
आणि कॉम्बोचा एकशे साठ रुपये.
पेरू खाल्ली असं तुम्हाला आभास होईल.
ओके मित्रांनो, हे बघा, हे मटकी मिसळ आहे आणि याचे शंभर रुपये आहे.
Thank you दादा, thank you so much. Yes, नक्की नक्की टेस्ट करा, हमने खुद टेस्ट किया है.
हे बघा, पापड आहे, पाव आहेत, फरसाण आहे, कांदा आहे, मटकी आहे आणि इकडे रस्सा आहे.
सो आणि या सर्व खाद्यप्रेमींचं खाऊ यांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत. श्री साई चैतन्य धाम सर्व सगळे पदाधिकारी, सगळे ज्येष्ठ श्रेष्ठ या सगळ्यांचे खूप खूप आभार व्यक्त करतो की साई चैतन्य धाम या माध्यमातून आपल्या सगळ्यांमुळे हे सगळं शक्य झालंय.
आणि हे मुगाची हिरवी मिसळ आहे, हे पण शंभर रुपये आहे. आणि इकडे राजेशाही कॉम्बो मिसळ आहे, हे एकशे साठ रुपये.
सो आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा आणि साईनाथ महाराज तुम्हाला उदंड आयुष्य देवो.
अशा तीन प्रकारच्या मिसळ आहेत दादांच्या इथे. आणि दादांच्या स्टॉलचं नाव आहे बघा राजेशाही मिसळ आणि नगरवरून आलेत, नक्की विजिट करा.
कोणतीही तुमचा छत्रछाया नेहमी तुमच्या पाठीशी असून या शुभेच्छा देतो. गल्ली अस्सल पुणेरी मटकी मिसळ कटवाडा आणि स्वाद मिसळ कोल्हापूर.
मित्रांनो, हे बघा नादखुळा मिसळ आहे, हे कोल्हापूरहून आलेत आणि या ताई आहेत. हे बघा, इकडे ना छान प्रती डिस्प्ले लावलाय बघा,
माठातील चुलीवरची ही मिसळ आहे. जर तुम्ही पाहिली असेल तुम्ही ही मिसळ लाईव्ह बघता तर बघा सर सर प्लीज बघा.
सर्व डिस्प्ले आहे. नादखुळा मिसळ आहे
ओ my God, हो हो, काय रटरटी मिसळ या माठामध्ये.
आणि या ताई आहेत. ताई नमस्कार. ताई तुमचं नाव?
हो,
रेखा जाधव आणि शोभा जाधव.
ओके
आम्ही प्रॉपर कोल्हापूरचे आहोत.
तुमसे
ओके,
अं, मी पुण्यात असते आता, सासरी पुण्यात.
मिलने को दिल करता है, तुम
बरोबर बरोबर.
आमच्या दोन टाईपच्या मिसळ आहे.
ही हो जिस पे दिल मरता है,
एक पुणेरी हिरवी मिसळ आहे आणि कोल्हापुरी लाल मिसळ आहे.
ओके, मग आता कुठली मिसळ आहे?
तुमको खाने को
नादखुळा.
दोन नादखुळा मिसळ.
दिल करता रे मिसळ, तुमको खाने को
ओके, काय रेट आहे ताई?
मिसळचा रेट आहे शंभर रुपये.
दिल करता.
ओके मित्रांनो, हे बघा नादखुळा मिसळ आहे आणि शंभर रुपये रेट आहे.
मामाचा वडा मिसळ मालवण या स्टॉलवरती गर्दी वाढत चालली. त्याचप्रमाणे मोजितो hub,
हे बघा इकडे.
मिसळ एकत्र घेतल्या तर combo मिसळमध्ये
strawberry mojito, kiwi mojito, black currant mojito,
okay
एकशे साठ रुपयाला आहे.
special Halloween mojito आणि स्पेशल स्मोकी मोजितो या स्टॉलला भेट द्या.
ओके मित्रांनो, हे बघा इकडे कांदा आहे सर्व, इकडे मूग आहे, हे बघा हिरवी चटणी आहे, रस्सा आहे.
त्याचबरोबर प्रचंड मोठा स्टॉल आणि वेगवेगळी खासियत कोकण घरगुती उत्पादनं हा स्टॉल जो आहे. आणि काय काय सर, काय काय तुमच्याकडे?
स्पायसी पाहिजे असेल तर चटण्या आहेत आमच्या.
ओके बरोबर.
जर कारण काय सगळ्या हो, अनलिमिटेड.
आणि रस्सा वगैरे अनलिमिटेड आहे का? ओके ओके, ठीक आहे ठीक आहे, धन्यवाद.
Thank you.
इकडे आहे ना श्री स्वामी समर्थ लोणचं आहे आणि या दादांच्याकडे खूप प्रकारचे लोणचे आहेत.
चैतन्य धाम यश पुस्तकालय आणि न्यू मुद्रा बुक डेपो या स्टॉलला भेट द्या.
हे बघा लोणच्यांना चटणी आहेत.
यश पुस्तकालय आणि न्यू मुद्रा बुक डेपो या ठिकाणी पुस्तकांचं भव्य प्रदर्शन आणि सवलतीत विक्री या ठिकाणी चालू आहे.
इकडे हे बघा डिस्प्ले खूप छान लावले.
त्या स्टॉलला भेट द्या. सकाळी साडेदहा ते रात्री साडेनऊ पर्यंत हे सगळे स्टॉल तुमच्यासाठी उपलब्ध असतात.
दादा नमस्कार. दादा तुमचं नाव? ओके दादा, लोणच्यामध्ये किती प्रकार आहेत?
प्रत्येक स्टॉल लायसन्स मिळणार आहे.
शंभर रुपये पाव किलो आहेत.
इथं आमच्या सगळ्या सगळे क्रू मेंबर्स आहेत, आमचे सगळे सहकारी आहेत,
ओके, कुठला पण घ्या, शंभर रुपये पाव किलो आहे. आणि हे चटणी?
एकशे वीस रुपये पाव किलो,
जे तुम्हाला योग्य ते मार्गदर्शन करतील की पुस्तकांची रेंज,
ओके ओके
लिंबू मिरची लोणचं, मिरची लोणचं, करवंद लोणचं, मिक्स लोणचं, ड्राय ड्राय लसूण,
पुस्तकांमध्ये नेमकं काय विषय आणि काय आशय आहे, कुठल्या एजसाठी, कुठल्या तुमच्या कुठल्या क्षेत्रासाठी तुम्हाला कुठलं पुस्तक हे पोषक आहे, ज्यामध्ये ज्यामध्ये
ओके
स्पेशल कैरी, गरम मसाल्यातली कैरी,
तुम्हाला इन्स्पिरेशन किंवा तुम्हाला
बरोबर.
गोड
इन्स्पायर करणार, तुम्हाला पिच करणार, तुम्हाला बूस्ट करणारे विषय
हे कुठलं पण घ्या, पाव किलो शंभर रुपये.
शंभर रुपये कोणतं पण घ्या.
आणि ते किती बोललात?
असतील, अशा सगळ्या पुस्तकांचं
एकशे वीस रुपये पाव किलो.
एकशे वीस रुपये. मित्रांनो हे बघा लोणचं आहेत.
हे छान दालन एकाच छताखाली तुम्हाला पाहायला
भरलेली मिरची पण आहे,
ओके
मिळत आहे आणि हे सगळं श्रेय जात आहे श्री साई चैतन्य धाम
गोड लिंबाचं लोणचं,
मित्रांनो, हे हे बघा, हे लोणचं आहेत.
यांना आणि या महामिसळ महोत्सवाचं नियोजन म्हणजेच magic touch event proprietor by Ganesh Lokare sir यांच्या माध्यमातून, यांच्या संकल्पनेतून हा खूप दर्जेदार असा सोहळा आजपासून सुरुवात होतोय सात, आठ, नऊ तारीख.
लोणच्यामध्ये भरपूर सारे प्रकार आहेत. कुठलं पण घ्या. okay, हे काय? okay, कोकम आगळ आहे. हे शंभर रुपये पाव किलो. मित्रांनो, हे बघा, हे लोणच्यामध्ये आहेत ना, कुठले पण घ्या, शंभर रुपये पाव किलो आहेत हे बघा.
उद्या महिला दिन आहे, जागतिक महिला दिन, विमेन्स डे आहे, स्पेशल विमेन्स डे.
आणि चटणी एकशे वीस रुपये पाव किलो आहे. या चार प्रकारचे असे चटणी आहेत.
त्यामुळे आपली आई, आपली बहीण, आपली मुलगी, आपली सासू, आपली सून,
आणि इकडे आहेत ना, इकडे दादांच्या इथे हे आगळ पण आहे. दादा, हे आगळ कसं आहे?
ह्या प्रत्येकीला आवर्जून घेऊन या ह्या ठिकाणी खायला.
ओके, किती?
आम्ही तुमची वाट पाहतोय.
ओके, अर्धा अर्धा लिटरची वॉटर आहे.
तुमचं स्वागत करायला आमची संपूर्ण टीम तयार असेल.
ओके मित्रांनो, हे आगळ पण आहे, हे बघा,
घेतो एक मिनिटाची विश्रांती एका छान अशा गाण्यासह तुम्हाला मंत्रमुग्ध करायला पाहूया.
शंभर रुपये. आणि दादांच्याकडे मिसळ मसाला पण आहे. दादा, हे कसं आहे? साठ रुपये. हे बघा, मिसळ मसाला पण आहे दादांच्या इथे साठ रुपये आहे. आणि दादांच्या इथे इथे मसाला पण, मालवणी मसाला आहे. हे कसं आहे? ओके, एकशे ऐंशी रुपये किलो आहे, पाव किलो. एकशे ऐंशी रुपये पाव किलो आहे. आणि हे काय मिरची आहे दादा? ओके ओके ओके.
मिरची आणि सांडगा मिरची.
हे कसे आहे?
साठ रुपये पन्नास ग्राम.
ओके, हे साठ रुपये पन्नास ग्राम आहे. आणि हे सेम साठ रुपये पन्नास ग्राम.
एका छोट्याशा एवढ्याशा बाबूला घेऊन इथे खायला आलेला हा परिवार आहे.
दादांच्या इथं नक्की विजिट करा. दादांचे हे बघा, श्री स्वामी समर्थ लोणचं म्हणून नाव आहे आणि खूप प्रकारचे असे लोणचे आहेत हे बघा.
हाय दीदी, दीदी आहे की बाबू आहे की बाबा आहे?
तर नक्की विजिट करा.
तिसरी मिसळ, कुठली मिसळ खात आहे वहिनी?
हे बघा मित्रांनो, अस्सल पुणेरी मिसळ आहे, पुण्यावरून आहेत. इकडे बघा डिस्प्ले लावला आहे, शेव आहे आणि इकडे बघा गुलाबजामुन आहे, इकडे दही आहे, चटणी आहे, सर्व डिस्प्ले लावला आहे. इकडे वडे आहेत, पापड आहे. बघूया आता रेट काय आहे. मित्रांनो, हे बघा, हे आहे ना, अं, हे डिश आहे ना एकशे सत्तर रुपये आहे. त्याच्यामध्ये बघा, अं, दोन गुलाबजामुन आहेत, रस्सा आहे, पापड आहे, दही आहे, छास आहे, काकडी आहे आणि वडा आणि, अं, चिवडा आहे. एकशे सत्तर रुपये आहे. आणि याहून छोटी आहे ना, हे बघा शंभर रुपये. छास दोन पाव आणि रस्सा आहे. मित्रांनो, इथे आहे ना रस्सा आहे ना अनलिमिटेड भेटेल. हे गुरुकृपा खरवस आहे मित्रांनो.
या सरांचे खूप खूप आभार व्यक्त करतोय की आपल्या सर्वांनी
इकडे बघा,
मॅजिक टच इव्हेंटच्या ह्या सोहळ्याला, निर्मितीला, या संकल्पनेला आपण
हे खरवसच आहे. दादा नमस्कार. दादा, तुमचं नाव?
माझं नाव सोनू काळे आणि आम्ही आणलंय खरवस.
साथ दिली आणि सहकार्य दर्शवलं
ओके, काय रेट आहे?
आमच्याकडे आता आमच्याकडे साखरेचा एकशे वीस रुपये पाव किलो आहे.
त्याबद्दल आपलेही खूप खूप आभार व्यक्त करतो.
आता सगळा संपला आहे, तुम्ही जरा लेट आलात.
आमचे कॅटरिंग डिपार्टमेंट या
आणि गुळाचा दीडशे रुपये पाव किलो, पण हा एकशे ऐंशी वाला आहे.
ओके ओके ओके.
सभागृहात भरलेला
हा एकशे ऐंशी रुपये पाव.
हा एकशे ऐंशी रुपये पाव किलो, कारण की हा या
शुभविवाह पार पडतात, त्या सर्व
गुळाचा
फक्त मलाई
कॅटरिंग
आहे, गुळाचा.
गुळाचा आहे, याच्यामध्ये फक्त मलाई आहे,
डिपार्टमेंटचे सगळे पूर्ण जबाबदारी सांभाळणारे
बरोबर बरोबर.
मलाई आहे, दूध मिक्स नाही आहे.
मित्रांनो, हे बघा, एकशे ऐंशी रुपये पाव किलो आहे, गुळाचा आहे.
आमचे थालीने करतात तालिका करतात, यांचेही खूप खूप आभार व्यक्त करतो.
याच्यामध्ये साखरेचा पण येतो. दादा, साखरेचा काय रेट येतो?
आमचे भोसले सर, संजयजी भोसले
साखरेचा एकशे वीस रुपये पाव.
ओके मित्रांनो, साखरेचा याच्यामध्ये ना एकशे वीस रुपये पाव आहे.
सर, हे गणेशजी
हा सर गुळाचा पाव आहे.
लोकरे साहेब यांचे जीवाशी घनिष्ठ मित्र, आपला मित्र काहीतरी चांगली संकल्पना घेऊन आला, त्याला शुभेच्छा.
हे बघा, खरवस एकशे ऐंशी रुपये पाव. दादा धन्यवाद. मित्रांनो, हे बघा, आचरेकर मिसळ आहे, देवगड.
दादा नमस्कार, तुमचं नाव दादा?
हा बोला.
नाव?
विठ्ठल बेलेकर.
ओके दादा, कुठली आहे मिसळ?
हे मालवणी आहे, देवगडची आहे.
ओके, काय रेट आहे दादा? काय रेट आहे?
हे पूर्ण प्लेटचा दीडशे रुपये आहे.
ओके,
पूर्ण याच्यामध्ये जिलेबी येणार, पापड येणार, चार वडे येणार, रस्सा अनलिमिटेड आहे.
बरोबर. आणि याच्यावर छोटी थाळी पण येते?
मिसळ पाव नुसता घेतला तर हा
याच्यावर छोटी थाळी पण येते का की एकच?
नुसते मिसळ पाव घेतला तर शंभरला आहे.
ओके, नुसतं मिसळपाव घेतला तर शंभर रुपये.
बोला.
मित्रांनो हे बघा त्यांच्या स्टॉलचे बघा नाव आहे आचरेकर मिसळ देवगड.
विविध प्रकारची
मित्रांनो सर्व आहेत ना जे पुस्तके प्रदर्शन आहेत ना त्याच्यावरती काही पुस्तकांवरती दहा टक्के आहे डिस्काउंट आणि काहींवरती आहे ना पंधरा टक्के डिस्काउंट आहे.
आकर्षक भेटवस्तू.
खूप वेगवेगळे आहेत.
आवर्जून मिसळ पाव खाताना मी विचारलेल्या प्रश्नांवरती सुद्धा लक्ष असू द्या.
हे बघा दहा आणि पंधरा टक्के डिस्काउंट आहे, काहींवरती दहा टक्के डिस्काउंट आहे आणि काहींवरती पंधरा टक्के डिस्काउंट आहे.
सकाळी आठ वाजता होणार आहे ते दुपारी दोन वाजेपर्यंत आणि दुपारी चार ते.
नक्की भेट द्या. या दादांच्या इथे ना कोकण घरगुती उत्पादने आहेत. अं, हे बघा इकडे बिस्किट आहेत, नळ्या आहेत, इकडे अं, पापड आहेत. खूप पापडांमध्ये पण खूप व्हेरायटी आहेत. उडीद पापड आहेत, नाचणी पापड आहेत. हे बघा नाचणी पापड आहेत. इकडे नाचण्याच्या नळ्या आहेत. मित्रांनो हे ना एक पॅकेट घेतला तर साठ रुपये आहे आणि अ, दोन पॅकेट घेतलात ना तर अ, शंभर रुपये. खूप साऱ्या नळ्यांमध्ये आणि पापडांमध्ये व्हेरायटी आहेत. नक्की विजिट करा या स्टॉलला. इकडे इकडे मित्रांनो मोजिटी हब आहे आणि इकडे सर्व मिल्कशेक आहेत. हे बघा किवी मिल्कशेक आहे, ओरिओ मिल्कशेक आहे, किटकॅट मिल्कशेक आहे. सर्व मिल्कशेकमध्ये व्हेरायटी आहेत. आणि साडेतीनशे एम एलचे आहे ना शंभर रुपये, कुठला पण घ्या. इकडे बघा श्री छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती आहे, खूप छान आहे बघा. सर्व फ्लेवर लावलेत, स्ट्रॉबेरी मोजिटो, किवी मोजिटो, कुठलं पण घ्या शंभर रुपये, साडेतीनशे एम एल. मित्रांनो ते मिसळमध्ये आहेत ना खूप साऱ्या व्हेरायटी आहेत आणि ते या उत्सवला आहे ना मिसळ महोत्सवला नक्की भेट द्या. आणि आजचा व्हिडिओ इथे थांबूया. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.